पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते मुंबई तसेच नवी मुंबईतील विविध प्रकल्पांचं लोकार्पण करण्यात आलं. मात्र या प्रकल्पांच्या लोकार्पणावरून आता राजकारण सुरू झालंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या उद्घाटनावरून सत्ताधाऱ्यांवर टीका सुरू केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधाऱ्यांनी सार्वजनिक कार्यक्रमांच्या उद्घाटनाचा सपाटा लावल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय.
नाही, आदित्य ठाकरे यांनी वारंवार प्रश्न विचारले होते, कारण एखादा प्रकल्प पूर्ण झाल्यावर त्याचं लोकार्पण वेळेत होणं गरजेचं आहे. निवडणुका येईपर्यंत थांबणं आणि निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करणं आणि त्यासाठी प्रधानमंत्र्यांची वाट पाहत बसणं हे काय लोकहिताला धरून नाही.
खरं तर काही दिवसांपूर्वीच आदित्य ठाकरेंनी मुंबई आणि लगतच्या सार्वजनिक प्रकल्पावरून सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला होता. तसंच राज्य सरकारनं उभारलेल्या मोठ्या प्रकल्पाची पाहणीही केली होती. त्यापैकी नवी मुंबईतील दिघा स्टेशनला आदित्य ठाकरेंनी भेट दिली होती. हे स्टेशन आठ महिन्यांपूर्वी बांधून तयार असताना सरकारकडून त्याचं उद्घाटन का केलं जात नाही असा सवालही त्यांनी केला होता.
ते सगळे प्रकल्प जे निर्माण झाले ठाकरे सरकारच्या काळामध्ये त्याला गती मिळाली, ते अशा तऱ्हेनं रखडवून ठेवणं आणि लोकांची कोंडी करणं हे बरोबर नव्हतं. प्रधानमंत्र्यांना वेळ मिळाला कारण निवडणुका आता कोणत्याही क्षणी जाहीर होतील.
दोन हजार अठरा मध्ये राज्यात भाजप शिवसेनेची सत्ता असताना शिवडी ते न्हावाशेवा सागरी सेतूच्या कामाला सुरुवात झाली होती. पुढे वर्षभरात राज्यात सत्तांतर झालं आणि महाविकास आघाडीची सत्ता आली. महायुतीच्या सत्तेत या सागरी सेतूच्या कामाला गती देण्यात आली होती. खरं तर दोन हजार बावीस मध्ये हा प्रकल्प पूर्ण करण्याचं ध्येय निश्चित करण्यात आलं होतं. मात्र कोरोनामुळे या प्रकल्पाच्या कामाला ब्रेक लागला होता. कोरोनानंतर पुन्हा एकदा सागरी सेतूच्या कामाला गती आली आणि हा प्रकल्प पूर्ण करण्यात आला. आता या प्रकल्पावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये श्रेयाची लढाई सुरू झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.